हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत एकदम परफेक्ट अशी फिटिंग कशी करायची ब्लाऊजची. ते तर खूप सोप्या पद्धतीने आणि जे नवीन शिकणारे आहेत ना त्यांच्यासाठी एकदम सोप्या सोप्या टिप्स सांगून मी तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर हा जो बॅक पार्ट आहे तो मी ते एकावर एक व्यवस्थित फोल्ड करून ठेवलेला आहे. म्हणजे बरोबर मधोमध दुमडून आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायचा आणि बघायचं शोल्डरच्या साईडला कमी जास्त झालाय का. कमी जास्त झाला असेल तर थोडंफार कट करून घ्यायचं. नंतर त्याच्यानंतर बघा, आता ही आपण जी लोकाची पट्टी आहे ना ती घेतलेली आहे. लोकाची पट्टी एक्स्ट्रा असते त्याच्यामुळे बाहेर काढून ठेवायची ती लोकाची पट्टी आणि बरोबर फोल्डेड साईडला चिकटून आपल्याला दोन्ही पण पार्ट आहेत ना पुढचे ते व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे. आणि इथे बघा, आता आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकायचा. इथे बघा, कमरेचा चौथा भाग जेवढा असेल तेवढा टाकायचा. त्याच्यानंतर साईडला तुम्ही जेवढं पण शिलाई मार्जिन घेतलं असेल तेवढं इथे टाकायचं. त्याच्यानंतर इथे आपल्याला छातीचा चौथा भाग, तुमचा जो पण असेल 36 असेल तर 9 इंच, 38 असेल तर 9.5 आणि साईडला शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर इथे बघा, साईडला जे एक्स्ट्राचं आहे ते इथे आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आणि हे कट करून घेणं खूप गरजेचं आहे, याच्यामुळेच आपल्या ब्लाऊजची फिटिंग जी आहे ती बरोबर येते. आणि त्याच्यानंतर बघा, शोल्डरच्या साईडला व्यवस्थित असं सरळ ठेवून घ्यायचं थोडं आणि आपल्याला मुंड्याच्या साईडला कमी जास्त असेल थोडंफार तर ते पण कट करून घ्यायचं, म्हणजे मुंड्यातील शिलाई जी आहे ती खालीवर होत नाही. तर इथे बघा, चारही पार्ट आता आपले इक्वली झालेले आहेत, त्याच्यामुळे कमरेत ब्लाऊज आपला जो आहे तो व्यवस्थित बसतो. आणि शोल्डर जोडायच्या अगोदर आपल्याला चेक करायचं ब्लाऊजची उंची आपली बरोबर आहे का, त्या आणि उंचीपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा असला पाहिजे, कारण अर्धा इंच आपलं शोल्डरच्या शिलाईमध्ये जातं. त्या जो आहे तो अजिबात कुठेच बिघडणार नाही, एकदम परफेक्ट असा येतो. फक्त या ज्या टिप्स आहेत ते तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. ते इथे बघा, एका साईडला आता आपण इथं शोल्डर जोडून घेऊया. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरा शोल्डर पण इथं जोडून घ्यायचा आहे. तर आता ओव्हरलॉकची मशीन नसल्यामुळे इथं बघा, ज्या आतल्या साईडला आपलं मार्जिन राहतं ना ते मार्जिन मागच्या साईडला टाकायचं आणि आपल्याला त्याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे जे एक्स्ट्राचं मार्जिन असतं ते बाहेर येत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, शोल्डरचे तिथून आतलं जे मार्जिन असतं ना ते दिसतं, मग ब्लाऊज आपला फिनिशिंगला व्यवस्थित दिसत नाही. ते बघा, दुसरा शोल्डर पण जोडून घेतला, मार्जिन जे आहे ते पाठीमागच्या साईडला टाकलं आणि त्याच्यावर एक शिलाई मारून घेतली, त्याच्यामुळे आपला ब्लाऊज फिनिशिंगला खूप छान दिसतो. तर इथे बघा, आता आपला शोल्डर जोडून झालेला आहे. आता बाही जोडताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, तर इथला जसं आपण बाही जोडतो ना तर दोन्ही साईडला 2-2 इंच एवढा आपला जो भाग आहे तो स्ट्रेट असला पाहिजे, म्हणजे बाही आपल्याला एकदम व्यवस्थित अशी बसते. पुढच्या साईड 2 इंच, पाठीमागच्या साईडला 2 इंच एवढा स्ट्रेटच असला पाहिजे. थोडंफार कमी जास्त असेल तर तिथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
तर इथे बघा आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही जोडताना अगोदर चेक करायचा पुढचा भाग कुठला आणि पाठीमागचा भाग कुठला. त्याच्यानंतर इथे बघा बरोबर मध्य करून घ्यायचा, अशी बाही चेक करून घ्यायची आपली बाही बरोबर आहे का, आणि नंतरच बाही जोडायला चालू करायचं. आणि तुम्ही जर मधून जोडायला कम्फर्टेबल असाल तर डायरेक्ट मधून जोडले तरीही चालेल, किंवा मग मी ज्या पद्धतीने जोडते त्या पद्धतीने जोडले तरीही चालेल. अगोदर पण बाही चेक करायची आणि नंतरच जोडायला चालू करायची. डायरेक्टच एकदम कडेने जोडायला चालू करायची नाही, मग बाही आपली कमी जास्त किंवा मागे पुढे अशी होते. त्याच्यासाठी बाही आपल्याला चेक करायची अगोदर आणि नंतरच जोडायची. तर इथे बघा बाही जोडून घेतली, त्याला डबल शिलाई मारून घ्यायची. इथे बघा आता डबल शिलाई मारून झालेली आहे, परफेक्ट अशी आपली बाही जोडून झालेली आहे. आता आपण फिटिंग करून घेऊया. आता फिटिंग करताना सगळ्यात अगोदर आपल्याला सरळ बाजूने इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर सरळ बाजूने शिलाई याच्यासाठी मारायची कारण ओव्हरलॉकची मशीन नसल्यामुळे बाहेर आतल्या साईडला जर कपडा ओपन राहिला तर त्याचे धागे वगैरे खूप निघतात आणि ब्लाऊज फिनिशिंगला छान दिसत नाही. त्याच्यासाठी सरळ बाजूने इथे शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो इथे कट करून टाकायचा आणि नंतर ब्लाऊज मग उलटा करायचा. त्याच्यामुळे ही जे आपले धागे वगैरे आहेत ना ते निघत नाहीत आणि जे गुमशिलाई होते आपल्या आतल्या साईडला अजिबात कपडा एक्स्ट्राचा दिसत नाही. तर इथे बघा त्याच्यानंतर ब्लाऊज उलटा करून आता इथं 1.25 इंच मार्जिन सोडून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट फायनल फिटिंग शिलाई टाकायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो नक्की करा. त्याच्यामुळे ब्लाऊज जो आहे ना ते एकदम परफेक्ट असा येतो आणि एकदा सवय झाली की या टिप्स आपल्याला बरोबर लक्षात राहतात, वेळोवेळी आपण चेक करत जातो. तर इथे बघा कमरेचा चौथा भाग, त्याच्यानंतर छातीचा पण चौथा भाग आणि इथं आपल्याला बायसपचा हाफ घ्यायचा आहे. तर 6.5 इंच होता आणि दंडघेर, तर दंडघेर माझ्या लक्षात नव्हतं त्यामुळे इथे मी डायरेक्ट ब्लाऊज घेतला मोजायला. तर इथे बघा अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता एकदम सरळ परफेक्ट अशी आपली इथं ब्लाऊजची फिटिंगची शिलाई आलेली आहे. आता ही जी फिटिंगची लाईन आपण मारलेली आहे त्याच लाईनवर आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट सरळ अशी लाईन आलेली आहे आणि मुंड्यातील शिलाई देखील खालीवर अजिबात होत नाही, एकदम परफेक्ट अशी आपल्या ब्लाऊजची फिटिंग येते. तर आता बघा एक शिलाई मारून झाली, आता त्याच्या साईडला अजून 2 शिलाई मारायच्या. मग इथे बघा आपलं पूर्ण ब्लाऊज रेडी होतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक एक तर नक्की करा. कालच हा व्हिडिओ येणार होता पण काल पूर्ण व्हॉइस ओव्हर केला, 1-1.5 तास व्हिडिओ एडिट केला, पण जागा नव्हती मोबाईलमध्ये म्हणून व्हिडिओ डिलीट करायला गेले तर सगळे जो व्हॉइस ओव्हर केलेला होता तो पूर्णच व्हिडिओ डिलीट झाला. त्याच्यामुळे आज हे करत आहे, व्हिडिओ टाकत आहे. तर इथे बघू शकता एकदम परफेक्ट असा पूर्ण ब्लाऊज आपला इथं रेडी झालेला आहे. पपई एकदम परफेक्ट आला आहे, फिटिंगही एकदम परफेक्ट आलेली आहे. तर अशा प्रकारे आजचा ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे आणि तुम्ही याचा फायनल लुक बघू शकता. अशा प्रकारे या आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तेही कमेंट करून नक्की सांगत जा, म्हणजे तुमच्या कमेंटने मला समजतं की तुम्हाला व्हिडिओ समजला नाही किंवा काही प्रॉब्लेम असेल तेही मला सांगत जा. तर चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.